आजचं टॅरो कार्ड क्रमांक आहे पाच, हायरोफंट. हायरोफंटचा अर्थ होतो धर्मगुरू. धर्मगुरू म्हणजेच जे कोणी व्यक्ती आहे ती आध्यात्मिक शिक्षक आहेत. हे कार्ड परंपरा, धार्मिकता, नैतिकता, एक प्रकारची संस्था आणि आध्यात्मिक मार्गदर्शन करणारा व्यक्ती याचं प्रतीक मानलं जातं. हायरोफंट कार्ड जर करिअरसाठी आलं तर आपल्याला हे समजणं गरजेचं आहे की आपल्याला एखाद्या संस्थेत नोकरी लागू शकते किंवा सरकारी नोकरी लागू शकते किंवा परंपरागत चाललेल्या कामामध्ये आपणास यश मिळू शकतं. तसंच जर हे कार्ड प्रेम संबंधांमध्ये आलं तर आपल्याला लक्षात आलं पाहिजे की आपल्याला पूर्णतः कुटुंबाचा पाठिंबा मिळणार आहे आणि परंपरागत जी नाती चालली आहे ती नाती आपली पुढे नि पुढे वाढत जातील. हेच जर कार्ड आध्यात्मिकतासाठी आलं तर आपल्याला हे लक्षात येतं की आपल्याला गुरूंच्या मार्गदर्शनाची आवश्यकता आहे आणि आपण धार्मिक शिक्षण पुढे घेऊन धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. हायरोफंट कार्ड जर उलट दिशेने म्हणजेच रिव्हर्स कार्ड जर काढलं गेलं तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही नियम तोडाल, बाहेर गुप्त संबंध ठेवाल, चुकीच्या गुरूचा चुकीचा प्रभाव तुमच्यावर होईल, चुकीचा सल्ला घ्याल, अभ्यासात कंटाळा कराल, स्वतंत्र निर्णय घ्याल आणि परंपरेपासून स्वतंत्र व्हाल. आता आपण हायरोफंट कार्डचा मुख्य अर्थ जाणून घेऊ. याचा अर्थ असा आहे की आपल्याला आपल्या समाजामध्ये आपलं स्थान समजणं, त्याच्यानंतर योग्य मार्गदर्शन मिळणं आणि जे काही परंपरागत ज्ञान आपल्याबरोबर आहे त्या ज्ञानाचा आपण आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये उपयोग करून घेणं.